नमस्कार मित्रांनो, P M production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आपण्यासाठी एक खास नवीन एपिसोड घेऊन आलोय. त्या एपिसोडचं नाव आहे नेमकं त्या दिवशी काय घडलं. मित्रांनो, एकोणीसशे त्रेचाळीस साली सांगलीमध्ये जेल फोडलं होतं. सांगलीचं जे तत्कालीन तुरुंग होतं ते फोडलं होतं आणि ते ज्या ठिकाणी ते जेल फोडून त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी पलायन केलं होतं किंवा ब्रिटिशांच्या किंवा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन ते यशस्वीरित्या पळून गेले होते, त्या ठिकाणीच आता आपण उपस्थित आहे किंवा उभारलोय. तर ह्या संपूर्ण घटनेचा तपशीलवार माहिती जाणून घेण्यासाठी आपण सांगलीचे ज्येष्ठ पत्रकार आहेत श्री चिंतामणीजी सहस्त्रबुद्धे सर, त्यांना या ठिकाणी आपण पाचारण केले, त्यांच्याकडून आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. आपण आत्ता जो उल्लेख केला की चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस म्हणजे आजचा हिशोबानं जर आपण बघितलं तर बहात्तर वर्षापूर्वीची ही घटना आहे. बहात्तर वर्षापूर्वी या ठिकाणी पावसाळ्यामध्ये, आपल्याला माहित आहे जुलैमध्ये आपल्याकडे पावसाळा जोरात असतो, आणि महात्मा गांधीजींनी गवालिया टँकवरनं एक आदेश दिला होता सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना त्यावेळेला, बेचाळीसच्या क्रांतीच्या वेळेला, की काही करा पण ब्रिटिशांना इथनं हाकला. आणि ब्रिटिशांनाही त्यांनी असं आदेशच दिला होता की क्विट इंडिया, तुम्ही भारत छोडो, भारत सोडून जावा. आणि मग त्यानंतर जे आंदोलन सुरू झालं जोरात, विशेषतः आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, किसनवीर व वसंतराव दादा पाटील, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकोडी, क्रांती अग्रणी जीडी बापू लाड, अशा अनेक स्वातंत्र्य यशवंतरावजी चव्हाण होते नवमहाराष्ट्राचे शिल्पकार, ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड आंदोलन या ठिकाणी सुरू होतं. आणि त्या आंदोलनामध्ये काही करून ब्रिटिशांना त्राही भगवान करून सोडायचं.
हम्म
रेल्वे पाडल्या, रेल्वेचे डबे गेले, रेल्वे लुटल्या, रेल्वेचे रूळ उखडले, पोस्ट ऑफिस जाळली, काही करून ब्रिटिशांना इथनं सर आपण सरकार चालवणं, राज्य करणं कठीण करून सोडायचं, हा त्यातला मुख्य उद्देश होता. आता दादा आणि त्यांचे जे सहकारी होते हे या क्रांतिकार्यात होते, थेट क्रांतिकार्यात होते, आणि आणि हे सगळे तरुण सहकारी होते.
हम्म
आणि त्या सहकार्यांनी असं ठरवलं होतं की प्रचंड इथं आंदोलन करायचं, आणि त्याप्रमाणे ते करतही होते. अनेक ठिकाणी त्यांचं आंदोलन चाललं होतं. आणि या सगळ्या आंदोलनामध्ये सांगली जिल्ह्यातले विशेषतः मिरज तालुका असेल, वाळवा तालुका असेल, सांगली जिल्हा आहे, आपला अगदी कानडवाडी, सोनी ह्या गावातले सुद्धा स्वातंत्र्य सैनिक या सगळ्या आंदोलनात सहभागी होते, सांगलीतले होते खुद्द. एवढंच नाही तर कोल्हापूर जिल्ह्यातले सुद्धा दादांचे काही मित्र होते, ते पण ह्या आंदोलनात सहभागी झाले ते. तर ते त्यांचे एक मित्र होते सांगलीमध्ये, काँग्रेसचे एक मोठे कार्यकर्ते डॉक्टर जी ए देशपांडे, जे नंतर नगराध्यक्ष झाले सांगलीचे, त्यांच्या घरी अशा पद्धतीच्या बैठका होतात सातत्यानं आणि हत्यारांची जमवाजमव होती. त्यांच्या घरी हत्यारं वगैरे ठेवलेली आहेत, ठेवतात हे स्वातंत्र्य सैनिक, अशी पोलिसांना खबर मिळाली ती त्यावेळच्या ब्रिटिश पोलिसांना आणि त्यावेळच्या सगळ्या पोलिसांना. ती मिळाल्यानंतर त्यांची झडती घ्यायचा आदेश दिले ते त्यांच्या घराची, आणि त्या झडती घ्यायची आणि त्यांना स्थानबद्ध करा डॉक्टर देशपांडेंना असं ठरलं होतं. पण देशपांडे काही सापडले नाहीत त्यावेळेला.
म्हणजे थोडक्यात नजर कैदेत ठेवा.
हा, नजर कैदेत ठेवा, त्यांच्यावर नजर ठेवा सारखी. पण देशपांडे काही सापडले नाहीत.
मग पोलीस सारखे मागावर होते की दादा कुठं बैठक घेतात.
हम्म, हम्म.
तर आपण आता इथं उभारलेलं आहे, इथं थोडं आपण पुढे गेलो. आता हा सगळा परिसर आहे, हा सांगलीच्या तुरुंगाचा बाहेरचा परिसर आहे.
हो.
याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. इथे याच्या शेजारी आपल्याला खद खंदक दिसतोय. आता त्या खंदकामध्ये पान पानगवत वगैरे भरपूर वाढलेलं आहे, आता खंदक ओळखत नाही, पण त्यावेळेला हा खंदक भयंकर होता आणि ह्यात मगरी होत्या.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असं म्हणता येईल आपल्याला की महापुराच्या वेळेला यातल्याच मगरी काही बाहेर पडल्या त्यावेळेला दोन हजार पाचच्या महापुराच्या आणि परत एकोणीसच्या पण.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
तर मग दादा आणि हे इथून थोडं आपण पुढे गेलो की फौजदार गल्ली म्हणून आहे.
हो हो.
त्या फौजदार गल्लीतल्या एका घरामध्ये दादा आणि त्यांचे सहकारी एक मिटिंग घेत होते आणि ती मिटिंग घेत असताना पोलिसांनी मध्यरात्री छापा टाकला त्या याच्यावरती आणि त्यांना सगळ्यांना अटक केली.
हम्म.
पाच लोक दादांच्या बरोबर त्यावेळेला त्या मिटिंगमध्ये सापडले. त्या मिटिंगमध्ये असताना त्याच्यामध्ये दोन रिव्हॉल्वर सापडली, काही बंदुकीची काडतुसं सापडली, पिस्तुलाची काडतुसं सापडली आणि सुरुंगाची दारू सापडली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे रेल्वे रूळ उखडायला किंवा पोस्ट ऑफिस जाळाय करता वगैरे जी सुरुंग वापरायचे ते सापडले. ते सापडल्यानंतर मग त्यांना त्यांना धरलं. त्यानंतर त्या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत ह्याचा शोध करत करत एकूण दादांच्या सह चौदा जणांना पोलिसांनी अटक केली.
अरे बापरे. हा.
हा, चौदा जणांना अटक केली. आणि आपल्या पाठीमागे जो तुरुंग दिसतोय, ह्याच्या पाठीमागे तुरुंग आहे राजवाड्याच्या इथला, त्या तुरुंगामध्ये म्हणजे सांगली जेल त्या तुरुंगामध्ये ठेवलेला आहे.
हम्म. हम्म.
हा जेल सुद्धा खूप जुना आहे. म्हणजे एकोणीसशे नऊ साली सांगली संस्थानचे त्यावेळचे कारभारी किंवा आपण प्रशासक म्हणू कॅप्टन आर सी बर्क हे आयर्लंडचे होते मूळचे.
बर बर.
त्या बर्कनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, नोट्स ऑन सांगली स्टेट म्हणून.
बर बर.
त्यामध्ये त्यांनी ह्या तुरुंगाची माहिती दिलेली आहे.
बर.
म्हणजे एकोणीसशे नऊ सालाच्या आधीपासून हा तुरुंग अस्तित्वात आहे हे निश्चित आहे सांगलीतला.
हो हो हो.
आत्ता जो जो जेल आहे आजही हा जेल वापरला जातोय.
होय.
हा जेल थोडं पुढे न्या, कोल्हापूरच्या बाजूला न्या, बुधगावच्या बाजूला न्या, अशी बरीच मागणी होती.
हो.
आता जिथं कोल्हापूरचा विमानतळाचं वगैरे चाललंय ना, तिथंच ह्या जेल करता सुद्धा मागणी झाली, पण अजून तरी काय हा जेल हलवलेला नाही. आणि त्यावेळेला म्हणजे संस्थान काळामध्ये या जेल कसा असेल बघा, त्यावेळच्या कॅपॅसिटी प्रमाणे, त्यावेळच्या गुन्हेगारीप्रमाणे हा जेल केलेला होता.
आणि त्यावेळच्या कपॅसिटीचा जर विचार केला तर त्यावेळी हे जेल मोठंच होतं तसं.
फार मोठा होता त्यावेळेला, फार मोठा. सगळ्या सांगली जिल्ह्यातलेच नव्हे तर सांगली संस्थांमधले गुन्हेगार इथं आणून ठेवायचे. म्हणजे संस्थान म्हणजे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की तुंगभद्रेच्या काठापर्यंत सांगलीचं संस्थान होतं.
हो हो हो.
म्हणजे तेरदाळ होतं किंवा आपलं उगार होतं, हे सांगली संस्थांमध्ये होतं. त्यानंतर शिरहट्टी होतं कर्नाटकातलं, ते आपल्या सांगली संस्थांमध्ये होतं. परत मंगळवेढा सांगली संस्थांमध्ये होतं. बेळगावचे आता आता जो शहापूरला विमानतळ आहे बेळगावच्या इथला, ते शहापूर आपल्या सांगली संस्थांमध्ये होतं. तासगाव तालुक्यातलं अंजनी, बलगवडे, आरवडे, कुमठे ही सगळी उपळावी ही सगळी गावं सांगली संस्थांमध्ये होती. एवढं मोठं सांगली संस्थान होतं.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात जर विचार करायला गेलो तर ब्रिटिशांनी ज्यावेळी चॅपलिन साहेबांनी ज्या वाटण्या केल्या, पटवर्धन जे घरा मूळ घराणं होतं त्या घराण्यात ज्या वाटण्या केल्या त्यात मूळ मिरजेचं घराणं, त्या मिरजेच्या घरातून मिरज ज्युनियर स्टेट म्हणजे मिरजमाळा संस्थान, बुधगाव संस्थान, त्याचबरोबर सांगली संस्थान हे सगळं डिवाइड झालं.
हो घराणं होतं, मिरजेचं घराणं होतं, मूळ मिरज,
परंतु डिवायडेशन नंतर त्यांचं वाटण्या ज्या होत्या त्या सांगलीला लागूनच अशा नव्हत्या. काही कर्नाटकात थोडी गावं होती, आपल्या वेगवेगळ्या आता जिथं सोलापूर जिल्हा आहे त्या सोलापूर जिल्ह्यात काही गावं होती, अशा पद्धतीने विभागून ती सगळी गावं होती.
काही काही कर्नाटक होत्या. बरोबर बरोबर. आता म्हैसाळ वगैरे जर आपण पाहिलं किंवा दंडोबाचा डोंगर आहे, तिथे एक मंदिर आहे दंडोबाच्या डोंगरावरती, ते सांगलीच्या राजेसाहेबांनी बांधलेलं आहे.
हम्म. बर बर बर.
तर म्हैसाळ यांच्या संस्थांमध्ये येत होतं, देशिंग खरशिंग यांच्या संस्थांमध्ये येत होतं, परंतु मधली काही गावं मिरज संस्थांमध्ये येत होती. असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे म्हणजे अशा ह्याच्यामध्ये.
हो.
तर ह्या त्या तुरुंगाचा आपण बोलत होतो, तर तुरुंग त्या हिशोबानं त्यावेळेला बांधलेला होता. आणि आज हा आजही हा तुरुंग म्हणजे जवळ आता बघा किती वर्ष झाली बांधल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ सव्वाशे वर्ष होत आली, तरी सुद्धा हा तुरुंग अजून ह्या सरकारला उपयोगी पडतोय त्यावेळच्या.
हम्म. हो, सव्वाशे वर्ष झाले. होय.
तर असे हे वसंतराव दादा पाटील आणि त्यांचे चौदा सहकारी ह्या तुरुंगामध्ये आणून त्यांनी ठेवलेले होते. आता दादांचं त्यावेळच्या रेकॉर्डचं नाव तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, म्हणजे ज्या वेळेला पोलिसांनी छापा घेतला त्याचा एफ आय आर मला मिळालेला होता बघायला. त्या एफ I R मध्ये दादांचं नाव वसंतराव उर्फ यशवंतराव बंडूजी पाटील असं आहे.
हम्म हम्म. बर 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 बर.
म्हणजे दादांचं नाव यशवंतराव होतं पहिलं मूळचं, हा म्हणजे रेकॉर्डला तरी होतं त्यावेळच्या असं दिसतंय.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तर त्यांना इथं ठेवल्यानंतर मग दादा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने असा विचार केला की आता आपल्याला इथं आणून त्यांनी ठेवलेलं आहे, कदाचित शक्यता अशी होती त्यावेळेला साताराला तुरुंग मोठा होता किंवा येरवड्याला मोठा तुरुंग होता, तर आपल्याला कदाचित येरवड्याला किंवा साताराला हलवण्याची शक्यता आहे असं पाहून ते म्हणले की जर तिकडं हलवलं तर आपल्याला मग मला कुणकुण लागली ती, हा की आपल्याला तिकडं न्यायची शक्यता आहे आणि तिकडे एकदा गेलो तर मग सुटका होणं कठीण आहे.
हो. हो. मग थोडक्यात त्यांना कुणकुण लागली या गोष्टीची.
आणि आपले जे पुढचे जे काही बेत आहेत स्वातंत्र्य युद्धाचे ते सगळे बेत आपले ब्रिटिशांना हाणून पाडायचे, म्हणून त्यांनी इथं
आणि स्वाभाविक जर सांगायचं झालं तर नेमकं निश्चितपणे स्वातंत्र्य कधी आणि कोणत्या दिवशी मिळेल हे निश्चितच नव्हतं.
नाही नाही निश्चित नव्हतं, निश्चित नव्हतं. परंतु आपला हा जो सगळा पश्चिम महाराष्ट्र आहे की नाही, सातारा, सांगली, कोल्हापूरपेक्षा सुद्धा सातारा, सांगली, पुणे जिल्ह्याचा ग्रामीण भाग, सोलापूर जिल्ह्याचा भाग, या ठिकाणी मात्र क्रांतिसिंह नाना पाटील, वसंतराव दादा पाटील, यशवंतरावजी चव्हाण, किसन आबावीर म्हणजे सातारा जिल्ह्यातले मोठे स्वातंत्र्य सैनिक, पांडू तात्या आपले वाळवे तालुक्यातले, त्यानंतर नागनाथ अण्णा नायकवडी, परत जीडी बापू लाड, नाथाजी लाड, इतके क्रांतिकारक ह्या भागात होते.
हम्म हम्म. हम्म. हो.
प्रति सरकार त्यांनी स्थापन केलं होतं, भले ब्रिटिश आता लगेच जाऊ देत नाही, नाही जाऊ देत, पण त्यांनी स्वतःच प्रति सरकार स्थापन केलं होतं. प्रति सरकारची घटना होती, प्रति सरकारचा दरबार भरायचा रोज.
आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या प्रति सरकारचे डिक्टेटर देशभक्त नाथाजी लाड होते.
हो हो हो, नाथाजी लाड हे कुंडलचे, कुंडलचे तांबट काका होते, त्याच्यात तांबट काका होते कुंडलचे.
हम्म. हम्म हम्म.
पण प्रति सरकारची जी घटना आहे की नाही त्याच्यामध्ये आपले वाटेगावचे हे सुद्धा होते हो, वाटेगावचे सुद्धा स्वातंत्र्य सैनिक फार मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये होते.
बर.
तर ही जी मूळ प्रति सरकारची कल्पना आहे की नाही, ही मूळ औंध संस्थांचे राजे भवानराव प्रतिनिधी उर्फ बाळासाहेब त्यांची होती. ते महात्मा गांधीजींचे शिष्य होते, शिष्य म्हणजे अनुयायीच होते ते. आणि त्यांचे चिरंजीव बॅरिस्टर आप्पासाहेब पंत ह्या दोघांनी मिळून प्रतिसरकार म्हणजे त्याच वेळेला त्यांनी इथं संस्थान सरकार अधिकार द्यायला सुरुवात केली ती. गांधीजींचे खास हे म्हणजे बाळासाहेब आपले प्रतिनिधी आणि स्वतः आप्पासाहेब पंत, नंतर ते नेहरूंचे मित्र होते, म्हणून नेहरूंनी त्यांना नंतर ब्रिटिशमध्ये राजदूत म्हणून पण नेमलेलं होतं ते आप्पासाहेब.